धामणगाव रेल्वे तालुक्यात गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या मातोश्री फाउंडेशन या सेवाभावी संस्थेच्या वतीने मंगरूळ दस्तगीर येथील रेणुका सभागृहात दिनांक तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. नेत्र तपासणीनंतर ज्या रुग्णांना मोतीबिंदू झाला असेल अशा रुग्णांचे ऑपरेशन हे मोफत करून दिल्या जाणार आहेत. महात्मे I hospital तसेच जिल्हा अंधत्व निवारण समिती अमरावती यांच्या संयुक्त विद्यमाने या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. गेल्या अनेक वर्षांपासून मातोश्री फाउंडेशन यांचे बेवारस मृतदेहांवर अंत्यसंस्कार, अपंग निराधार विधवा महिलांना मोफत शिलाई मशीन वाटप, अपंगांना कृत्रिम अवयवाचे वाटप, मातोश्री वृद्धाश्रम येथे वृद्धांना मोफत ॲम्ब्युलन्स सुविधा पुरविणे, रस्त्यावरील अनाथ बेघर बेवारस यांना जेवण देणे तसेच ब्लँकेट वाटप करणे, महिलांच्या आर्थिक उन्नतीसाठी त्यांना विविध व्यावसायिक प्रशिक्षण देणे अशी अनेक सामाजिक कामे मातोश्री फाउंडेशनच्या वतीने केल्या जात आहेत. आता पुन्हा मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आल्याने मातोश्री फाउंडेशनच्या कार्याचे मंगरूळ दस्तगीर परिसरात कौतुक केले जात आहे. महिलांना हक्काचे व्यासपीठ मिळावे म्हणून मातोश्री महिला अत्याचार निर्मूलन समितीची सुद्धा स्थापना मातोश्री फाउंडेशनच्या वतीने करण्यात आली आहे. तसेच मातोश्री महिला अत्याचार निर्मूलन समिती व मातोश्री फाउंडेशनच्या महिला सदस्य नोंदणीचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून अभिजित डेपे पाटील, उपाध्यक्ष जिल्हा कोऑपरेटिव्ह बँक अमरावती, कार्यक्रमाचे अध्यक्ष विजयराव उगले, उपाध्यक्ष जव्हार सहकारी सुतगिरणी, प्रमुख मार्गदर्शक प्रकाशभाऊ मारोडकर, माननीय जिल्हा प्रमुख युवा सेना अमरावती, प्रमुख अतिथी म्हणून लहुजी शक्ती सेनेचे विदर्भ अध्यक्ष डॉक्टर रुपेश खडसे, जिल्हाध्यक्ष पंकज जाधव, लहुजी शक्ती सेनेचे अनिल सोनटक्के, महिला जिल्हाध्यक्ष सरिता पोटफोडे, माधुरी दुधे, पंचायत समिती सदस्य शेख हाफिज भाई, ज्येष्ठ पत्रकार धामणगाव हंसराजजी जाधव, अध्यक्ष संत भिकाराम बाबा संस्थान आष्टा, विजयभाऊ राऊत, अध्यक्ष श्री संत लहानुजी महाराज संस्थान पेठ रघुनाथपूर, सौ वर्षाताई खोब्रागडे सरपंच पेठ रघुनाथपूर, कृष्णाभाऊ मारोटकर सचिव श्री दत्त मंदिर देवस्थान मंगरूळ दस्तगीर, अजय भाऊ समरीत माजी सरपंच जळगाव हे उपस्थित होते.
आज मातोश्री फाउंडेशनतर्फे महिलांचं आरोग्य तपासणी शिबिर आणि नेत्रदान तपासणी शिबिर अतिशय सामाजिक क्षेत्रातलं फार मोठं मोलाचं योगदान मातोश्री फाउंडेशनच्या माध्यमातून उमेश बुजाळणे या ठिकाणी करत आहे. आणि खरंच आज जी समाजाला सर्वसामान्य गोरीब गोरगरीब जनतेला जी गरज आहे ती याचीच गरज आहे की सामाजिक सेवेच्या माध्यमातून आरोग्य तपासणी असेल, शिलाई मशीन वाटपाचं काम असेल, हे काम उमेश बुजाळणे या ठिकाणी करतोय. हे प्रत्येक राजकीय माणसाने हे काम केलं पाहिजे असं मला वाटते. आणि मातोश्री फाउंडेशनला आणि उमेश बुजाळणे यांना मी या माध्यमातून शुभेच्छा देतो आणि जेव्हा केव्हाही त्यांना आमचं सहकार्य लागलं तेव्हा आम्ही सदैव त्यांच्या पाठीशी उपस्थित राहू.
AS news महाराष्ट्राकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.
धन्यवाद.
अभिजित भाऊ ढेपे पाटील यांचं स्वागत करतील. यानंतर तसेच संजयजी श्रीराम पद्धतीनं सगळ्या रुग्णांची सेवा करतायत. आपण जोरदार टाळ्या वाजवा. सोबतच अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे अध्यक्ष, धन्यवाद. सन्मान्य पाहुण्यांच्या वतीनं दीपप्रज्वलन आणि हारार्पण झालेलं आहे. सन्मान्य डॉक्टर राहुलजी चौधरी, तालुका अध्यक्ष, मातोश्री फाउंडेशन यांनाही विनंती करतो की आपण व्यासपीठावर यावं. माननीय डॉक्टर राहुलजी चौधरी.